या कॅम्पसमध्ये शिकतात इथं शिकतात तसं नव्हे तर बारामती इंदापूर रोज तलासरी देवीगाव तसा सुहेगवान शिरशी पुणे सोमेश्वरनगर या ठिकाणी या संस्थेच्या शाखा आहेत आणि पुण्यामध्ये दोन वेळा मुलींची वस्ती गेले आहेत आजचा हा कार्यक्रम हा रोजगाराशी संबंधित आहे आणि राज्य सरकारला मुख्यमंत्र्यांना त्यांच्या सहकार्यांना धन्यवाद देऊ शकतो इच्छितो की नव्या फिरीला हाताला काम देण्याच्यासाठी रोजगार निर्माण करण्याची आज राष्ट्रीय गरज आहे आणि महाराष्ट्र सरकारने त्याच्यावरती लक्ष घातलं नेमका हाच दृष्टिकोन आम्ही लोकांनी स्वीकारला आणि आज ज्या संस्थेमध्ये आपण आहोत या ठिकाणी मुलांना कॉलेजबद्दल बाहेर भरल्याच्या नंतर कुठेतरी नोकरीची संधी मिळेल यासाठी एक स्वतंत्र विभाग स्थापन केला या गेल्या पाच वर्षामध्ये इथल्या इंजिनिअरिंग कॉलेजबद्दल जी मुलं बाहेर पडली त्या मुलांच्यापैकी पंधराशे मुलांना नोकऱ्या मिळाल्या त्याशिवाय लॉन इंजिनीअरिंग हा ज्या महाविद्यालय आहेत त्यांचं जे फेशन्ट से आहे गेल्या तीन वर्षामध्ये एक हजार मुला मुलींना इथल्या नोकऱ्या मिळू शकल्या म्हणजे पाच वर्षामध्ये इंजिनिअरिंग लॉन इंजिनिअरिंग या सेक्टरमध्ये दोन हजार पाचशे मुला मुलींना नोकरी मिळाली आणि त्याच्यामध्ये अतिशय चांगल्या संस्था आज आमच्या मदतीला आल्या आज जर आपण बघितलं तर टी सी एस इन्फोसिस कॉम्निजन लिफ्रो त्या जननी सौरो अशा अनेक कंपन्या आहेत त्या कंपन्या आज त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी पाठवतात आणि त्या ठिकाणी इतक्या मुलांना नोकरी द्यायच्या संबंधीची संी देतिनिंग कॉलेज में विद्यासी त नौकिया मिलारण वर्षा चार लख रुपया पेसा मिलंदो ऐं नॉन इंजनीरिंग लाइ कमी कमी रक़म मिले अमेरिया नवी उन सूरु कल जॻा मदद कृष्ट बुद्धिमता हा विषय याच्याबद्दलचं उद्देश हजार लक्ष लोकांचं आहे आणि म्हणून या ठिकाणी आर्टिफिशियल या संबंधीचं पहिलं पॉलिस या ठिकाणी सुरू केलं आणि आमची खुलच्या वर्षापासून त्याची नवीन वास्तू या ठिकाणी तयार आणि म्हणून या क्षेत्रामध्ये आज राज्य सरकार भावलं टाकलं आहे की समाधानाची गोष्ट आहे राजकारण हे असतं पण जिथं त्याचे नवीन करतो आहोत नव्या पिढीला आधार देतो आहोत अशी भूमिका असेल तर ठिकाणी सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे आणि ती भूमिका घेऊन आम्ही मोठ्या अंशाला आणि त्यांच्या सहकार्याला खात्री देतो की मुलांच्या हाताला काम देण्याच्यासाठी जे जे तुम्ही कराल त्या सगळ्या गोष्टीला आम्हाला लोकांची साथ व्हावी एवढी Hakı yakanot, buna ile sağdık katı.